शेतात आता सध्याला डाळिंब आहे का? तर बघा ही फक्त दाखवू राहील ती. हम्म.
त्याचा कलर दिसत नाही उन्हानं.
उन्हाने थोडं म्हणजे अंधक वाटतो ना, सावली त्याच्यामुळे चमकत ते. तर आमचा डाळिंबाचा बाग असा आहे आणि दादांची कमेंट होती म्हणून मग दादांच्या कमेंटवर मी एक व्हिडिओ बनवायचं ठरवलं. तर म्हटलं हिला म्हटलं थांब एक दादांची मस्त कमेंट येईल, ताई तुमच्या शेतात आज ह्या क्षणी डाळिंबाचा बाग आहे का, तर त्या बागाला फळं आहे का, तुमच्या शेतातले खरंच असे फळं आहे का? तर खरंच आमच्या शेतातले असे फळं आहे. तर बघू शकाल तुम्ही, बघा लाईव्ह बघा तुम्ही. तर फळाची क्वालिटी बघा, हे बघा आता हे फळ इतकं मोठं आहे त्या माझ्या हातात सुद्धा बसत नाही, इतकं मोठं झालेलं आहे हे फळ. म्हणजे साईज पण चांगली झाली, कलर पण मस्त आलेला आहे. आणि आता दादा मला विचारित होते का आपल्या म्हणजे भाव काय डाळिंब बाग फळाला, तर डाळिंबाला बाग आता सध्याला तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना, कडू आहे पण सत्य आहे. <laughs> तर शेतात माल राहतो तेव्हा भाव खूप असतो आणि जेव्हा शेतातला माल मार्केटमध्ये विकायला न्यायची वेळ येते का तेव्हा आहे ना भाव कमी होतात. तर आता हे आपलं काय माहीत नाही, ते देवालाच माहीत आता का आपल्याला भाव किती द्यायचा आणि किती नाही. तर आपल्या शेतातला माल असा आहे आणि आता सध्याला एकशे तीस एकशे. जय हरी माऊली, कसे सगळेजण मजेत का? आशा करते सगळेजण चांगले असेल, आम्ही पण चांगले असेल. तुमचा आजचा दिवस आनंदी आरोग्यदायी जावो अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करते. तर आम्ही आता दोघी जावा चाललोय रानामध्ये. तर बघा हे डाळिंबाचा बाग आहे मस्त, बघा अशी डाळिंब आहे आणि इतके मस्त फळं झालेले आणि कलर पण चढला. पाऊस आल्याने तर त्याला इतकं भारी झालं आणि त्यानंतर पाऊस गेल्यानंतर ऊन पडलं तर फळांना एकदम असं मस्त आहे. बघा असे फळ आहे आणि इतका छान कलर आहे. तुम्हाला हे मोबाईलमध्ये थोडासा असं फिक्का वाटत असन पण इतका शेंद्रावान झालेला आहे फळांचा, एकदम कलर भारी झालेला आहे. बघा असा मस्त कलर झालेला आहे. तर म्हटलं मग आता संध्याकाळचे चार वाजले, नाश्ता बिष्टा झालाय आणि आता चाललोय रानामध्ये. आणि थोडंसं काम होतं आमचं राहिलेलं डाळिंबाचं, परत दुसरा बाग आपण डेव्हलप केला ना तर त्या बागासाठी ना तर ते आळ्यात दर्शी थोडंसं गवत होतं, अद्रकीमुळे एवढं निघलं नव्हतं. मग म्हटलं चला थोडंसं आपण आळे घेऊ, त्याचे आळे घेता घेता गप्पा पण होत्या काही. आणि हिला म्हटलं आपण दोघीजणी चालता चालता गप्पा मारू. आणि व्हिडिओमध्ये आणि एका दादांची कमेंट होती मला का ताई तुमच्या शेतात आता सध्याला डाळिंब आहे का? तर बघा ही फक्त दाखवू राहील ती.
हम्म.
त्याचा कलर दिसत नाही उन्हाला.
उन्हाने थोडं म्हणजे अंधक वाटतो ना, सावली त्याच्यामुळे चमकत ते. तर आमचा डाळिंबाचा बाग असा आहे आणि दादांची कमेंट होती म्हणून मग दादांच्या कमेंटवर मी एक व्हिडिओ बनवायचं ठरवलं. तर म्हटलं हिला म्हटलं थांब एक दादांची मस्त कमेंट येईल, ताई तुमच्या शेतात आज ह्या क्षणी डाळिंबाचा बाग आहे का, तर त्या बागाला फळं आहे का, तुमच्या शेतातले खरंच असे फळं आहे का? तर खरंच आमच्या शेतातले असे फळं आहे. तर बघू शकाल तुम्ही, बघा लाईव्ह बघा तुम्ही. तर फळाची क्वालिटी बघा, हे बघा आता हे फळ इतकं मोठं आहे, त्या माझ्या हातात सुद्धा बसत नाही, इतकं मोठं झालेलं आहे हे फळ. म्हणजे साईज पण चांगली झाली, कलर पण मस्त आलेला आहे. आणि आता दादा मग विचारित होते का आपल्या म्हणजे भाव काय डाळिंब बाग फळाला, तर डाळिंबाला बाग आता सध्याला तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना, कडू आहे पण सत्य आहे. <laughs> तर शेतात माल राहतो तेव्हा भाव खूप असतो आणि जेव्हा शेतातला माल मार्केटमध्ये विकायला न्यायची वेळ येते का तेव्हा आहे ना भाव कमी होतात. तर आता हे आपलं काय माहीत नाही, ते देवालाच माहीत आता का आपल्याला भाव किती द्यायचा आणि किती नाही. तर आपल्या शेतातला माल असा आहे आणि आता सध्याला एकशे तीस एकशे चाळीस रुपये किलो चालू आहे डाळिंब डाळिंबाची रेट. तर आमचा डाळिंब असं आलेला आहे आता. तर बघू म्हटलं मग आता आपलंच बरेचसे व्यापारी पण आलते चक्राला बाग करतं, म्हणजे पहिले बाग दिलेला आहे ना आम्ही त्यांना, तर ते चक्राला आलते, ते म्हणे तुमचा खरंच तुमचा बाग चांगला आहे आणि त्या बागामध्ये ना पहिल्यांदा आता म्हणजे तुमच्या बागासोबत दुसरा कोणाचं काय बाग नाही असं त्यांचं म्हणणं झालं. तर मग म्हटलं बघू आता काय काय भाव भेटतो काय नाही, नाही का. तर हे असं माल आहे. चला आता आता आम्ही ना खुरपितो दर्शिक. आता आला आम्ही माथ्याच्या रानामध्ये. तर बघा नवीन माल ते नवीन डाळिंबाचा बाग डेव्हलप केलेला आहे ना. तर मग म्हटलं मग चला आळे घ्यायचं काम चालू आहे, त्याच्यात थोडं थोडं गवत व्हायले. तर आलोय आम्ही तिघी जणी, आम्ही दोघी जणी मागून आलो, एक जणी पुढे येईल होती, अजून एक जणी घरी आहे. तर बघा असा बाग आहे, झाडं पण चांगले मोठाले झालेले. इकडल्या बाजून घेत्या का? घेऊन टाका, कशाला ठेवी त्या, परत मागं जाई होती मग आपल्यालाच. तर आता आम्ही इथून सुरुवात करतोय.
आणि इकडच्या रानामध्ये बघा, कडाच्या रानामध्ये ना इकडं रोटावेटर झालं, कल्टिवेटर झालं, म्हणजे रोटावेटर राहिलं, कल्टिवेटर झालं आणि ढेपड पूर्ण एकदम करून घेतलं रान एकदम मस्त काळं भोर रान झालेलं आहे एकदम. तर चला मग करतो आम्ही सुरुवात आमच्या कामाला. ऊन पडलंय थोडंसं आणि वारं पण खूप सुटलेलं आहे आता. पाऊस होऊन गेल्याच्या नंतर ऊन इतकं चटकतं, हे ऊन आणि हे वारं आता परत पावसाचे लक्षणं दाखवितं. तर त्याला खुरपायला सुरुवात झाली, आता मी पण खुरपायला सुरुवात करते. चला मग भेटू नवीन दुसऱ्या छान अशा व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी घेऊन येऊ. चला बाय.